लहान मुलं असते. अहो ते पण जाऊ द्या, जेव्हा ह्याला कळत दुकानात जाऊन पावडर आणायची, लाली आणायची, लिपस्टिक आणायची, असलंच ना. तीन वेळा आरशासमोर जातो ना, असं तोंडात करतो, आरशात बघतो, आपलं आपलं, अरे तुझंच तोंड आहे का आमचंही दवा की हा ते काय असं लावते ते बरंच काय फाउंडेशन आणि काय म्हणते ती. तुम्ही म्हणता महाराज तुम्हाला एवढं कसं काय माहिती, आमची बायको लावती. आता आमच्या बायकोचं नाव घेतलं तर बरं, नाही तर म्हणलं नाही हा घेतलं मला अजून घरला जायचं आहे. एवढ्यासाठी सांगतात, हा देहाचा न विचार करता माझ्या माऊलीनं संसार करायचा ठरवला, संसार करायचा. मग संसार कसा आहे? अ, संसार दुःखामुळं, संसार दुःख, संसार दुःख, चौकडे विंगळा, चौकडे विंगळा, ए उकडे विंगळा, चौकडे विंगळा. माय बाप, हा संसार एवढा आहे, एवढा आहे, पण हा चहूकडे विंगळा आहे. मला सांगा, या संसार ज्यांनी ज्यांनी केला त्यांनी सांगावं आम्हाला त्या सुख मिळलं. या आजी वय किती? बाबा म्हणे की तुला माझ्या वयानं का करायचा म्हणा, हा? एवढा तुम्ही संसार केला, तुम्हाला सुख भेटलं का हो? आपण काय म्हणतो, एकदा की मुलं रांकला लागली की मी मोकळी झाले बाई पंढरीला जायला, आणि मुलाची लग्न झाली का काय नाही आले असते ग, पण अजून काय सांगाव, घरात पाळणा हाल नाही, माझं मन कशावर लाग नाही. नाही आले असते पंढरपूरला, मी कुठे नको म्हणते तवा वारीला पण मी आले असते, पण हे बघ एकदा की बघ एकदा पोराचा पाळणा हल्ला म्हणलं का मी मोकळी झाली. बरोबर का? एकदा पाळणा हल्ला का मी मोकळी झाली, कुठं? पंढरीला जायला. पोराचा पाळणा सुद्धा हलतो. मग आमच्या टाळवाली वर्षी म्हणले की नाही, हा नव्हतं गेल्या वर्षी म्हणलं होतं की पोराचा पाळणा आला मी, अगं आली असते ग, पण काय सांगायचं का माझ्याशिवाय राहतच नाही, तर काय करावं? मग आजी तू असं कर, एकदा ओत सोडून जा, मग तुझ्याशिवाय राहत का बघते. म्हणून नाही रे नाही कुणाचे रे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. आ भाऊ कुणाचा, बहीण कुणाची, सखे सोयरे कोण कुणाचे, भाऊ कुणाचा, बहीण कुणाची, सखे सोयरे कोण कुणाचे, मेघा मागे सकल करात, सुटतील धागे दोर नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे, नाही कुणाचे. हो, ह्या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये कोण कुणाच नाही हो, नुसतं माझं माझं म्हणायचं आहे. माय बाप हो, हे माझं म्हणण्यामध्ये आपलं आयुष्य गेलं महाराज. अरे वेड्या, हे बायका पोरं माझी, हे घरदार माझं, जमीन जागा माझी. अरे वेड्या, ह्यांनी लय जण मातीत घातले, तुझं तर काय बघतलाय.
आ, नको म्हणू माझ माझ, इथं सारच राहणार, इथं सारच राहणार, देह मातीला जाणार.
वा. नको म्हणू माझ माझ, सार इथंच राहणार. नको म्हणू माझ माझ, सार इथंच राहणार, सार इथंच राहणार. माझ माझ, सार इथंच राहणार. नको म्हणू माझ माझ, सार इथंच राहणार, सार इथंच राहणार. देह मातीला मिळणार, सार इथंच राहणार, देह मातीला मिळणार.
हो हो, एवढ्यासाठी माऊली संसार करतात. हा वा वा वा, पिठेवाल्यावर काय बोलून टाकावं बरं. महाराज मला सांगायचं असं मी कार्यक्रमाला गेलो, पिठेवाल्याचं माझं कधी जुळले आलं. मी त्या सुरात म्हणायला लागलो का पिठेवाल्या घाट पाडायचं. अहो महाराज तिथं नाही, ही पट्टी दाबा. हा मला शिकवायला लागला त्यांचा बुवा, माझं काळाचं पांढरं झालं. काय अख्ख्या तालुक्यात मला जोड नाही पिठी वाजवायला. अहो होय महाराज, जोड ना का नसना पण सूर नीट दावा. अख्ख्या तालुक्यात मला जोड नाही, माझा हात कोण धरत नाही बस नाही बाबत. अहो महाराज ना धरू द्या, तुमचा हातच एवढा आहे. महाराजाला काय केलं ना कळना, माझं त्यांना कळना, त्यांचं मला कळना. मग काय जाणकार माणसं होती, आईला काय भांडण गडबड म्हणली, नेमकं बुवाचं चुकतंय का आपल्या पीटी मास्तरचं चुकतंय हे तर आपण पारख करूया म्हणले. मग पारख केली, पारख केली जरा म्हणजे आपला पीटीवाला कच्चा दिसते, बुवा जरा जरा सुरात वराडतंय, हे मधनं बटणं दाबतंय या. मग चार माणसाने सांगितलं तुमच्यासारख्या शहाण्या माणसाने, महाराज म्हणजे खरं आपल्या पेटीवाल्याच चुकतंय. अरे म्हणले असं नाही असं, हा आजपासून भजन बंद. कसं तरी चाललं होतं त्यावर डोंबाळा, कसं तर चाललं होतं, हे बुवा आला आमचं भजन बंद केलं. ज्या वेळेला मी पेटी चांगली वाजवीन तेव्हाच मी भजनात येईन, त्याशिवाय मी मला भजनालाच येणार नाही. संकल्प केला हो. उठलं रागाने गेलं, घरी सुद्धा गेलं नाही, गेलं तसं रानात गेलं, पेटीवालं रानात गेलं आणि तर एक झोपडी बांधली आणि त्या झोपडीमध्ये हा पीटी मास्तर आणि पीटी दोघच वाय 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 सा रे ग म प ध नि सा निसा निसा ग ग ग ग म म म म प प प प रे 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 ग म प सा रे ग म प ध नि सा. त्या पेटीवाल्याने सूर लावला जोरात एवढा. पण आता काय पडले वळना इंद्रियाच कळा, पडाले वळना इंद्रिया आणि भाव तुम्ही धाळा नाही तुझा, भाव तुम्ही धाळा नाही तुझा, हा भाव तुम्ही धाळा नाही तुझा, भाव तुम्ही धाळा नाही तुझा. हो, मायबाप एकदा वळण पडलेलं जांभळ्या देऊन जात नाही. पडले वळण इंद्रिया सकळा भाव तो निराळा नाही तुझा. मग त्या पीटी मास्तरला वळण पडलं, घरनं गावातून जेवण यायचं, जेवण आलं की म्हणायचे अहो कारभारी जेवण करा, मी आता जेवणार.
नाही.
तुमचं वाजतंय का जरा? काय झालं जरा बघाय कुठलं वाजतंय ती. मध्ये ते वाजू देऊ नका. हा आता राहू द्या, आहेच क्लिअर. हलवू नका आता, हलवलं का माझं सिस्टीम बिडत्या. काय होतंय माहितीये का, एक तर म्हणजे आटवावं लागतंय, आटवून आटवून त्याला घटवावं लागतंय, तुमच्या समोर मांडावं लागतंय, तुम्हाला नाही पटलं तर तुम्हाला पण कटवावं लागतंय. रातला बरोडवाला असंच म्हणता ना, हा असो. ज्या वेळेला महाराज माझ्या माहिती आवाज कमी करू नका, विकू द्याला फक्त थोडा. हॅलो हॅलो, हा ठीक आहे, राहू द्या. मग पीटी मास्तरला ज्या वेळेला मंडळीने म्हणावं जेवण करा कारभारी, मी आता जेवणार, मला जेवण. अहो असं का म्हणता कारभारी, तुम्ही जेवण करा. योगा योगानं मास्तरच आणि मालकिनीचं सूर्य एकमेकाला जुळलं. अहो कारभारी जेवायला या, लगेच रामभावानं म्हणावं मी आता जेवायला येणार नाही. कारभारी म्हणावं तुम्ही आता कशाला जेवायला येत नाही. रामभावानं पुढची पट्टी गाठावी, मला आता भूक लागली आली नाही. ये दोघांचं घनचं का नुसतं गमती गमतीला असं झालं. जुंधळा काढायचा सीझन होता, सुगी चालली होती, जुंधळा काढून झालं होतं, गंज लावली होती, चैत्राचा दिवस होत, भर ऊन पडलेलं होतं आणि चुकूशी नाव कुणी त्याच्या गंजीला आग लावली. पीटी मास्तरच्या ह्या नाही बरं का, आमच्या तिकडे पीटी मास्तरच्या त्या मास्तरच्या पीटीला गंजीला आग लावली. तेवढ्यात मालकिनीनं बघितलं, अहो कारभारी आपल्या गंजीला आग लागली.
माझा ह्या बिचाऱ्याने पेटीवाल्यानं जाऊन बघाही नाही का कशी आग लागली, इजवाव का म्हणजे काय कराव. हा म्हणतो कवा आग लागली, कारभारी बाहेर या झोपडीतून बघा आपली गंज पेटली, हाक मारा कुणाला तरी. तो आला बाहेर आला आणि बघतो गंज तर धडा धडा त्या एवढ्यात पुढनं शामराव चाल, अहो शामराव माझी गंज पेटली. शामराव सुद्धा पुढच्या तोडीत होता, ह्यानं बसणार संकल्प केला, मी जाऊन पेटी चांगली वाजवी होता बसणार येईल. मग शामराव म्हणतो तुझी गंज कव्हा पेटली, फार वेळा झाला माझी गंज पेटुनी. आता ह्या दोघाच्या सुरात मला सांगा गंजीत काय राहील का? हा गंजीत काय राहील का? अहो हे साडेतीन हाताची गंज ज्या वेळा पेटते तेव्हा कळत ह्याच्या आयुष्यामध्ये काय नाही. जन्माला आला तैसा गेला, पाणी वाहून ह्याला मेला. हा देह आहे हा कसा आहे, माऊलीने संकल्प केला. काय माऊलीने संकल्प केला? या विश्वाचा संसार करायचा, या विश्वाचा संसार करायचा. मग माऊलीने माझा संसार केला, तुम्ही आम्ही पण संसार करतो, पण माऊलीचं उदाहरण आपल्याला का द्यावं लागतं? कारण ते विश्वाची माऊली बनले, माय बाप साधकांचे माय बाप झाले, योगियांचे माऊली. आओ योगी आहात, संन्यासाची योगी माऊली, साधकांचे माय बाप, दरुषणी हरिताप. काय इतकं त्या माऊलीला पदव्या मिळतात. आणि आम्ही एक कुठं पुस्तक शिकलो तर आम्हाला डिग्री हो डिग्री. काय माझा पोरगा काय शिकला, इरील बिन जिलेबी झाला. या तुम्हाला काय सांगावं मावशी हो? हा एवढ्यासाठी बघा म्हणतो जरा खेळ कमी वाढा. एवढ्यासाठी कसं आहे, झटकत लय जोरात असते तो, पण कळत नाही आपल्याला, या अज्ञान जीवाला कळत नाही. ए मावशी मरून त्या पोटाला यावं बघट. आता राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
हो, इथं मी नरड तुटू सर वाढावतोय आणि तिकडे आजी जोरावर माझ्यापेक्षा डबल आवाज काढला या. बघ बुवा तुझा आवाज निघतो का माझा आवाज लय निघतो या. एकदा असंच कार्यक्रमाला गेलो, ती मग लाईट गेली नाही का, एक म्हातारी माझ्या समोर बसून कीर्तन ऐकायला आणि थांबा खांबाला टेकून पहिल्या झपाट्याला येऊन बसायची तसं. आणि इतकी म्हातारी बेकरी होते व आगाव होते आगाव. पण म्हातारीला बत्तीस हे जी खेड पडली होती तरी पण हिला वळा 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 करून जीव. मग म्हातारी मोर बसली, पण काय सांगावं म्हातारीला सोलापूर सातारा कोल्हापूर करायचं होतं, पण बुवाचं ध्यान माझ्याकडे होतं भैया बघ टाका आणि लाईट जशी गेली तशी म्हातारीनं कमरेत गठोड काढलं, टक कना कना वतून इकड म्हातारी गप. आणि लाईट आले म्हटलं म्हातारी मगा चांगली आता असं करत्यावर अशी का म्हातारी करायला लागली, काय झालं असेल म्हातारी. पण माझं ध्यान ते म्हातारी पक्क होत. कवाय कवा म्हातारी चांगली होती ना आता अशी काय लागल्या करायला. बर आता मला सांगा ते ठेवलेला किती उशीर साठ बरोबर हा किती उशीर साठ मला सांगा. हा पाच मिनिटं दहा मिनिटं साठल, अर्धा तास साठल, पण जसं जसं साठत म्हातारी आता मला कळलं नाही ना फवारा कुठला आणलाय पुन्हा शिकावं म्हणलं. अहो काय सांगायचं म्हातारीला साठना, म्हातारी इकडं बघायची तिकडं बघायची इकडं बघायची तिकडं बघायची, आजी मोहर बघ, आजी मोहर बघ म्हणलं म्हातारी. काय केलं ना आजीला दम निघना. आता इकडं तिकडं बघ, पण बसताना म्हातारी मात्र हुशार बसली होती, दोन्ही चटई हातले होते त्याच्यामध्ये बसली बरोबर. सेंटरला सेंटरला बसली होती म्हातारी, इकडे बघितलं आणि साऱ्या दोन्ही चटईवरून त्याचं मोकळं केलं. हा बुवा का म्हणते बोल आता का म्हणत आहे तेव्हा सगळं काम का संपलं की आता सांगायचं. म्हणून ते आपण आजीला वाटलं की बुवाचा लय आवाज निघतोय का माझा आवाज नाही. अगाचे माझी नरडे आज जवळजवळ माझा यो सहावा दिवस आहे वराडतो या काय सहावा दिवस आहे वरडतोय. अठ्ठावीस तारखे सत्तावीस तारखेपासून सत्तावीस तारखेला वृषद्रथाचं जे कीर्तन करून गेलोय ते सारखं फिरतोय या. त्यामुळे मला घरच्यांनी पण माझा विषय सोडून दिला. ह्यो काय आपला माणूस घरला येत नाही तो आपला माणूस. ह्यो माणूस काय केलाय, हा देवाला सोडलाय. देवाला माणसं सोडते ते नाही, मग तसं आम्हाला पण आमच्या देवासाठी सोडलंय. I I अन विठ्ठलाचं नाव साऱ्या. हा ते ते द्या, एक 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 द्या, एक एक. आय विठ्ठलाचं नाव साऱ्या जगी गाजलं. आय विठ्ठलाचं नाव साऱ्या जगी गाजलं. टाळ रावळात मृदंग वाजलं, टाळ रावळात मृदंग वाजलं. ए विठ्ठलाचं नाव साऱ्या जगी गाजलं. का करे विठ्ठलाचं नाव साऱ्या जगी गाजलं. टाळ रावळात मृदंग वाजलं, टाळ रावळात मृदंग वाजलं. हे ऐकून माझं मन रमलं, ओ ऐकून माझं मन रमलं, हे ऐकून माझं मन रमलं. हे विठ्ठलाचं नाव साऱ्या जगी गाजलं, विठ्ठलाचं नाव साऱ्या जगी गाजलं. टाळ रावळात मृदंग वाजलं, टाळ रावळात मृदंग वाजलं. हो, अहो त्या भगवंतासाठी येडं व्हावं, त्या परमेश्वरासाठी येडं व्हावं. जने दिले इंद्रिय हात पाय कान, मुख बोलावया वदन, येणे तो जोडसी नारायण. जन इंद्रिय हा देह दिला, देह दिला, देह दिला भजना गोमटा. मगा सांगून गेलो तोही झाला फटा बाजिकेचा. हा देह कशासाठी दिला? त्या माऊलीनं विश्वाचा संसार केला आणि आम्हाला दोन पोराचा संसार होईना व.
दोन पोरांचा आपल्या आम्हाला संसार होईना, आमचं त्यात कंबरट मोडलं. पण माझ्या माऊलीनं या विश्वाचा संसार करून आला. पण माऊलीच्या पाठीमागं बरं हस्त कुणाचा होता? आदिनाथ गुरु सकला सिद्धांचा आणि मच्छिंद्र ह्याचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र ह्याचा मुख्य शिष्य, आ मच्छिंद्र ह्याचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र ह्याचा मुख्य शिष्य. हो, एवढ्यासाठी अभंग घेतला की आज गुरु परंपरेमधनं जाऊया म्हणलं. कसं आहे, असताना ही गुरु परंपरा आहे. वारकरी संप्रदायाला आशीर्वाद असेल तर मच्छिंद्रनाथाचा, आणि इंचगिरी संप्रदायाला आशीर्वाद असेल तर रेवणनाथाचा. रेवणनाथाचा आशीर्वाद इंचगिरी संप्रदायाला आहे आणि वारकरी संप्रदायाला मच्छिंद्रनाथाचा आशीर्वाद आहे. पण यांच्या पाठीमाग आदिनाथ उमा बीज प्रगटली आणि मच्छिंद्राला झाली सदस्थिती, मच्छिंद्राला झाली सदस्थिती, हो हो मच्छिंद्राला झाली सदस्थिती, मच्छिंद्राला झाली सदस्थिती. हो हो, कारण ह्याच्या पाठीमागचं असणार झाड एकच आहे, आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा. हे दत्त महाराजांचा आशीर्वाद आहे. दोन्ही गाद्या संन्यासाच्या आहेत. कोणी म्हणायचं नाही हा माझा फड, हा तुझा फड. अरे येडे हा, ज्यांनी विश्वासाठी देह झिजवला यांनी कवा म्हटलं नाही हे माझं आहे, हे माझं आहे, त्यांनी म्हटलं नाही. अरे मग तू काय म्हणणार आहेस? माऊलीनं या समाजासाठी कुठला संसार केला? माय बाप, माझ्या ज्ञानेश्वर माऊलीनं माझ्या समाजाला गीता हे समजत नाही. माझा समाज अडगा आहे. संसार कसा आहे माऊलीचा आहे का? तुम्ही म्हणाल संसार संसार उशिरानं ओरडते बुवा, संसार दावना मला. माऊलीनं माझ्या समाजासाठी गीता हा म्हणजे हिंदू धर्माचा ग्रंथ आहे. हा हिंदू धर्माचा माझ्या समाज अडगाय हो, माझ्या समाजाला जरा सोपं करून दिलं. म्हणून माझ्या माऊलीनं मेल्याल्या मढ्या करून ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ लिहून घेतला. सच्चिदानंद बाबा लेखुकू झाला. सच्चिदानंद बाबा मेल्याला मडाय, प्रेत यात्रा चालली होती आणि ते यात्रा चालत असताना माझ्या महाराजांचे माऊलींची सॉरी त्याच वाटेने येत होती. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, बघा नाव किती सुंदर आहेत. निवृत्ती कुठली सुद्धा आशा राहत नाही. निवृत्ती ज्ञानदेव, ज्ञान ज्याच्यापाशी आहे तो देव आहे. सोपान सगळं सोपं आहे, म्हणजे निवृत्ती होय सोपं आहे, ज्ञान सोपं आहे, म्हणून सोपान देव हे सगळं सोपं आहे. आणि हे सगळं झालं की मुक्ती मिळते, म्हणजे मुक्ताई. काय एवढ्यासाठी नाव सुद्धा चांगली असावी. आता ही नाव विचारूच नका. सांगू का नाव कशी आहे ते? नाव तिचं सकुबाई, नाव तिचं शांताबाई. हा झोपू नका. नाव तिचं शांता, भाडे कुत्र्याची हो आई, भाडे कुत्र्याची हो आई. हो, नावामध्ये ताकद असावी लागते. नावामध्ये नाव शांताबाई, मग शांत पाहिजे का नाही? पण नाही व माऊली, काय तोंडाला पटा सुटला म्हणजे अरे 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 घरात पळून जाते बाहेर ह्याच्या कालीव्यानं. तिथं जर पुन्हा शांताबाई असलं तर रागाला येऊ नका. आमचे आमच्याकडे शांताबाई, आमच्या कौटलीची शांताबाई ना, घेतली शांताबाई म्हणजे जा मोडदा तुला येच बाहेर, तुला फोडल्याशी कोण बोलते बघतीच. म्हणून मावल्या माझ्या माऊलीनं मेलेल्या मढ्याकडून संसार करायचा. विश्वाचा लक्षात घ्या, विश्वाचा संसार करायचा आहे. माझ्या माऊलीनं या मेलेल्या मढ्याकडून वेशीमध्ये मढ टेकवलं जातं. जिथं इसावा असेल तिथं हे चौघही भावंड थांबले आणि भावंडाने विचार केला, माझ्या माऊलीनं विचार केला आणि म्हणतात, माऊली अहो हे मढ आहे, ह्याला आम्ही जिवंत करतो, वरदान देतो, पण हे आम्हाला देणार का? चांगला का वाईट आहे हो? मेलेला माणूस उठवायचा आहे, चांगला का वाईट आहे? हा हा मेलेला माणूस उठवायचा आहे. आणि विचारलं काय हे आम्हाला देता का?
मग त्या सच्चिदानंदाच्या घरचे सांगितलं, काही नाही, हे तुम्हाला तुम्ही ह्याला जिवंत करा आणि हे तुम्ही घेऊन जावा. माझ्या माऊलीनं त्या मेलेल्या मड्याला उठवलं आणि सांगितलं, उठा, आपलं काम अजून बाकी आहे, आपल्याला ती काम करायचं यायचं आहे. जसं.